कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅवल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना, त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबई जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅवल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे heavy duty AC, deep fridge, cooler तसेच कमी वीज बिल येण्यासाठी 5 स्टार AC, 4 star, 3 स्टारची पूर्ण रेंज, वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दौडू नका. पत्ता RY enterprises, Wagde Naik petrol पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर 9619611558 आणि 9130347908.
कालचं शक्ती प्रदर्शन हे आटापिटा करून गोळा केलेलं होतं. इंडिया आघाडीचं विराट दर्शन आणि कालचं केविलवाणं दर्शन यातून आमचा विजय निश्चित झालाय. ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असून पदाधिकारी कार्यकर्त्यांमुळे किमान 2.5 लाखांचं मताधिक्य मिळेल असा विश्वास खासदार विनायक राऊत यांनी व्यक्त केलाय.
अगदी आटापिटा करून केवळ जे काय जमा केले होते त्यांच्या पायालासुद्धा फोड आले बिचाऱ्यांच्या. शिव्या घालत परत येत होत्या त्या महिला. रखरखत्या उन्हामध्ये 2 किलोमीटर त्यांना चालत नेलं, चालत आणलं. आणि इंडिया आघाडीचा उमेदवार म्हणून त्यावेळेला इंडिया आघाडीचं झालेलं विराट दर्शन आणि कालचं त्यांचं केविलवाणं दर्शन, त्याच्यातून त्यांचा पराभव निश्चित झालेला आहे. प्रतिसाद तर जबरदस्तच आहे. जिथे जातो तिथे लोकांचा खूप मोठा प्रतिसाद आहे. पण त्याहीपेक्षा आमच्या इंडिया आघाडीचा प्रत्येक पदाधिकारी, प्रत्येक कार्यकर्ता अगदी जीव ओतून ह्या निवडणुकीच्या प्रचाराला जे उतरलेले आहेत, त्यामुळे त्यांचं खरंच मला कौतुक वाटतं. मतदारांचा आशीर्वाद आणि सक्रिय सहकार्य आहेच, त्यामुळे विजय हा निश्चित आहे, तो सुद्धा किमान 2.5 लाखाच्या मताधिक्याने.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.